आपण मॅप तर लावला आहे आता, तर जाऊ आता आणि लवकरात लवकर आता दर्शन घेऊ. समोर बोर्ड बघू शकता, काशी विश्वनाथ मंदिर तीन किलोमीटर दिलं आहे इथून. तर तीन किलोमीटर जाऊ पायी पायी आणि लवकरच दर्शन करून रिटर्न निघूया, थोडं सांगतो. आणि बाकी काय असेल ते तुम्हाला पुढच्या व्हिडिओच्या माध्यमातून तसं कळून जाईल, एवढं सांगतो. जय महाराष्ट्र, हर हर महादेव. तर <clears throat> समोर सगळ्या वाड्या थांबलेल्या आहे आणि तुम्हाला म्हणत असेल मी का दिसत नाही, तर मी पण दिसतोच आहे, कारण की आता मी सायकल यात्रा करतो म्हटल्यानंतर मी दिसणारच, एवढंच सांगतो. <clears throat> आणि तुमच्या मराठी माणसाला लागन तेवढा सपोर्ट करा, कारण की तुमचा मराठी माणूस आज जे की श्री विश्वनाथमध्ये आहे, जे की माझ्या पाचव्या लिंकसाठी मी आलेलो आहे. तर इथं तर सध्या तर काही दिसेना. पण तर आपण जल पाणी घेतलं भरून, आता आपण मंदिराकडे जाऊ. मंदिराकडून मग तिथं जल पाणी चढू आणि मग आपल्याला घरी तर जल न्यायचंच आहे. आणि आपली सायकल आपण आपल्या मित्राकडे पार्किंग केलेली आहे आणि आपण आपले जे की आता पाचवी ज्योतिर्लिंग आहे त्या ज्योतिर्लिंगसाठी आपण जाऊ, जे की काशी विश्वनाथ. तर एवढं सांगतो. जय महाराष्ट्र, हर हर महादेव. फायनली आपण आता मंदिराजवळ पोहोचलेलो आहे. समोर बघू शकता मंदिर आहे. तुम्हाला मंदिराजवळ गेल्यानंतर पूर्ण व्हिडिओ काढून दाखवतो, कारण की सध्या आता ट्रॉफिक पण खूप आहे. बघू शकता ट्रॉफिक, आपण पायी पायी चालतोय तरी पण ट्रॉफिक एवढी आहे की इथं वाराणसीमध्ये ट्रॉफिक म्हणजे कंटेनर असते, कारण की काशी विश्वनाथ मंदिर असल्यामुळे ट्रॉफिक जास्तच असते. ट्रॉफिक भरपूर असते, कारण की येणार जाणार गाड्या आहेत ते पण लवकर इकडून तिकडं निघत नाही. तर एवढंच सांगतो आणि पुढचा पार्ट तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून दिसेना. समोर बघू शकता काशी विश्वनाथ मंदिर. या माध्यमातून तुम्हाला सगळ्या काही गोष्टी मी मंदिराच्या बाबतीत सांगून देईन. आणि तसं सांगायला गेलं तर मंदिरात तर त्यांना विचारून घेतलं काशी विश्वनाथ मंदिर कुठं आहे, ते म्हणे इथून सरळ जा. समोर बघू शकता काशी विश्वनाथ दशम घाट इकडं आहे. तर तिकडं पण सहा मिनिटाचा रस्ता आहे, तर तिकडं पण जाऊन येऊ, काही विषय नाही. आणि आता मंदिरात जाऊ, पहिले दर्शन बिर्शन घेऊ काशी विश्वनाथ मंदिरात, जलबील चढू आणि मग रिटर्न येऊ आणि मग तिकडं जाऊ आपलं घाटावर. तर एवढं सांगतो. आणि बाकी काय असं तुम्हाला माहिती द्यायचं म्हटलं तरी माहिती बाहेरून बाहेरूनच देऊ शकतो तुम्हाला मंदिराच्या बाबतीत, कारण की मंदिरात जो की कॅमेरा अलाउड नसतो. तर एवढंच सांगतो. बाकी माझ्या ज्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला काही वाटत असेल बदल बिदल तर तो बदल पण आपण करून घेऊ शकतो, काही विषय नाही.
तुम्ही जेवढं सांगशाल तेवढं मी बदल करू शकतो व्हिडिओच्या माध्यमातून. फक्त एवढंच की तर त्या व्हिडिओचं असं होतं की चार लोक काय बोलतील याच्याकडे लक्ष नाही द्यायचं, आपलं काम आपण करत राहायचं. चार लोक जे आज बोलताना उद्या तेच आपलं नाव काढता. ही रील मला आत्ता संध्याकाळी आली होती, म्हणजे दोन दोन तास झाले तेव्हा आली होती. तर एवढं सांगतो, आपलं काम आपण करत राहायचं. चार कुत्रे भुकणारे भुकत राहतील, जास्त लक्ष कोणाकडे द्यायचं नाही, आपलं काम आपण करत राहायचं, एवढं सांगतो. आणि प्रत्येकाने आता सोशल मीडियाच्या माध्यमातून व्हिडिओ काढत राहा, एवढं सांगतो, बाकी काही नाही. आणि जे की गर्दी खूप आहे आता सध्या, बाकी जे असन ते काय पुढच्या व्हिडिओच्या पार्टमध्ये तुम्हाला सांगून देतो. आणि असा रस्ता जातोय मंदिराकडे. तर फायनली आपण आता मंदिराच्या जवळ पोहोचलेलो आहे. समोर बघू शकता मंदिर. आता बघू आपण मंदिरापाशी पोहोचलेलो आहे. तर कुठून रस्ता कुठून आहे ते बघू पहिले, कोणाला तरी विचारून घेऊ रस्ता कुठून आहे मंदिरात जाण्याचा. त्यानंतर इकडून आहे तिकडून आहे, तर बघू त्या रस्त्याने आपण जाऊ, दर्शन बिर्शन घेऊ आणि आपण जे की लवकरात लवकर निघू. आपण जल घेतलेलं आहे. आता इथून मंदिराचा रस्ता आहे, कारण की कॅमेरे असल्यामुळं आपण मध्ये पण व्हिडिओ काढू शकत नाही. तर बघू शकता हा हा रस्ता आहे मंदिराकडे जाण्याचा. समोर मंदिर आहे, कॅमेरे असल्यामुळं आपण व्हिडिओ काय काढू शकत नाही मध्ये पण. तर तिथपर्यंत तरी जातो थोडक्यात, थोड्या जागेपर्यंत. एवढंच सांगतो. जय महाराष्ट्र, हर हर महादेव. पाण्यात उभा राहतो सायकलवर, मी महाराष्ट्रातून आलेलो आहे काशी विश्वनाथ दर्शनासाठी. तर ह्या काही गोष्टी ना या जरा हे झाल्या पाहिजेत. तर काही गोष्ट नाही आहे जे की जे पैसे देऊन आ आता आम्हाला नाही का पैसे देऊन दर्शन करता येतं, आम्ही पैसे देऊन सुद्धा डायरेक्ट शिवलिंगला डोकं टेकू शकतो. पण यार एवढं सांगतो का जे येताना लांबून लांबून त्यांना असं डायरेक्ट हे करू नका, डायरेक्ट दर्शनाला जाऊन द्या, एवढं सांगतो. आणि महाराष्ट्रातून कोणी येत असेल तर शंभर टक्के काशी विश्वनाथ मंदिराजवळ व्हिडिओ बनवत राहा, कारण की प्रशासनाला सुद्धा कळन त्या की लांबून लांबून कोण येतं का त्यांना सुद्धा आपण दर्शनाला जायच्या वेळेस आपण धक्काबुक्की कशी करतो. तर एवढंच सांगतो. आणि महाराष्ट्रातून कोणी येत असेल तर माझी व्हिडिओ नक्की बघा आणि आपला ह्यो जो व्हिडिओ असेल हा शंभर टक्के शेअर करा. जय महाराष्ट्र, हर हर महादेव.
तो आपको मैंने क्या बोला, साइड हो।
आप अच्छा बताइए, इतनी जगह है, हम यहाँ से साइड हो जाएं, ये कोई मतलब नहीं है मित्र।
हम बोले थोड़ा साइड होके खड़ी, आप खड़े रहिए, कोई दिक्कत नहीं है।
देखिए, ये कोई मतलब नहीं है मित्र।
हमने आपको बोला थोड़ा साइड होइए, हम बोले थोड़ा साइड होइए, वहीं पे भड़क रहे कि
आदमी को पहचान के बोलिए ना यार।
अरे ठीक है, क्या पहचाने भाई, कोई साइन बोर्ड लेके आदमी घूम रहा है, आप बस बैठ जाओ वहीं मत।
नहीं, हम जा रहे हैं तब तक साइड हो जाइए।
तो हम ठीक है, आप जा रहे हैं, हम आपसे क्या बोले, हम तो ये बोले अंकल साइड हो, यही बोले ना।
आप कहे आदमी पहचानो, क्या आदमी, आप बैठ जाओ वहीं,
नहीं।
क्या आपको गलत लैंग्वेज बोले?
तर काहीच विषय झाला नाही. तो जो व्यक्ती आहे हा पोऱ्या त्याला म्हणतोय साईडने जा, तर तो त्यांच्या त्यांच्या व्यक्तीने तो साईडने चालला आहे. तर बाकी विषय काहीच नाही आहे, भांडणं ताणण्याचा याच्यात काहीच विषय नसतो. जो आता साईडने जाऊ किंवा तो ते त्याचा प्रश्न, साईडने जाऊ किंवा रोडने जाऊ, आपण आपल्या पद्धतीने ज्यावेळेस चालतो ना तर त्यावेळेस भरपूर जण आहे असे काही की आपल्याला हे करतात ते दमदाट्या करून. तर तसं काय विषय नाही. मंदिराच्या बाबतीत आपण एक शब्द काही बोललो नाही, फक्त आपल्याला जिथं अडचण झाली त्याच विषयी आपण बोललो, एवढंच सांगतो, बाकी काही नाही. तर भावानो, मी काशी विश्वनाथ मंदिरामध्ये आहे. माझ्यासोबत अशी काय घटना घडली का मी फक्त जे की आपल्याला इथं एक भाऊ आहे, या भाऊंनी आपल्याला मदत केलेली आहे, जे की ते बोलले दर्शनाचा रस्ता इथून आहे तिथून जा. तर काही काही मी म्हणजे जो जो रस्त्याने येत होतो तो मला सगळेजण चुकीचा रस्ता सांगत होते. ते म्हणत होते इधर से जाओ इधर से ना जाए, उधर से जाओ इधर से ना जाए. आणि एक दुसरी गोष्ट म्हणजे की आपण ज्यावेळेस मंदिरात जातो दर्शनासाठी, तर दुसरी गोष्ट अशी झाली की आपण ज्यावेळेस मी मंदिरात दर्शनाला गेलो त्यावेळेस माझ्यासोबत अशी घटना घडली का मी त्यांना म्हणलो का मला फक्त जल चढवायचं आहे, तर पोलीस प्रशासन म्हणजे डायरेक्ट मला असं ढकला ढकली डायरेक्ट ढकलून दिलं. एखादा आमदार खासदार नगरसेवक असला त्याला डायरेक्ट व्ही I P गेटनी दर्शन करण्याला हे देता. तर आपण एवढं उन्हातान्हात पाय जाळून पाय जाळतो, परत पाऊस.